मी सर्व बौद्ध भगिनी इथे माननीय श्री आमदार किशोर आप्पासाहेब यांच्या मंत्रिपदासाठी शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. तसं पाहायला गेलं तर पाचोरा मतदारसंघामध्ये आजपर्यंत कुठल्याही आमदारांना ट्रिपल संधी मिळालेली नाही. हे पहिले असे आमदार आहेत की यांना हॅट्रिकची संधी मिळालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आप्पासाहेब म्हणजे जात पात धर्मपलीकडचं व्यक्तिमत्व, फक्त माणुसकी जपणारं व्यक्तिमत्व. आणि आम्ही संविधान प्रेमी माणसं, माणुसकी जिथे आहे त्या माणुसकीला धरून चालणारे लोक. तर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जवळजवळ 80% बौद्ध समाज आप्पांच्या बाजूने उभा राहिला. आणि आज आपण बघतोय की आप्पासाहेब 38,886, 88 मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आणि आप्पासाहेब म्हणजे आम्हाला आमचे वडील बंधू वाटतात, कारण की या मतदारसंघामध्ये आप्पासाहेब असल्यामुळेच आम्ही स्वतःला सुरक्षित समजतो. काही ठिकाणी जरी चुकीच्या घटना घडल्या असतील तर आप्पासाहेबांनी आम्हाला तितक्याच आत्मीयतेने जवळ घेतलं आणि आम्हाला आमचे हक्क अधिकार मिळवून दिले. आणि इथून पुढे सुद्धा आम्ही सर्व बौद्ध बांधव आप्पासाहेबांच्या छत्रछायेखाली इथे पाचोरा तालुक्यात सुरक्षित असू ही आम्हाला खात्री आहे. आणि त्याच खात्रीपोटी आम्ही आप्पासाहेबांशी जुडलेलो आहोत. संविधानाच्या माध्यमातून आप्पासाहेबांना मंत्रिपद तर हे निश्चित मिळणारच आहे, कारण की तिसऱ्यांदा ते आमदार म्हणून इथे निवडून आलेले आहेत. आणि त्याचबरोबर सर्वांचे लाडके बंधू माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून आपल्या महाराष्ट्राला हे पहिले मुख्यमंत्री लाभले जे बहुजन समाजाचे आहेत. आणि जिथे बहुजन आहे तिथे बहुजन हिताय बहुजन सुखाय हा आपले मंत्र गौतम बुद्धांचा जो आहे तो खरोखर त्यांनी या 5 वर्षामध्ये माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी सिद्ध करून दाखवलाय की जिथे बहुजन सुखी असतो तिथे सर्व समाज सुखी असतो. अशा या बहुजनाचा राजा परत एकदा इथे मुख्यमंत्री म्हणून यावा ही आम्ही भगवंताचरणी तथागताचरणी प्रार्थना करतो, विनंती करतो आणि आप्पासाहेबांना पाचोऱ्यातून मंत्रिपद नक्की मिळावं यासाठी पुन्हा एकदा साकडं घालतो. जय भीम, जय महाराष्ट्र.